जुलै महिन्यामध्ये लोणच्याचे आंबे भेटले म्हणून आज आपण दुर्गास किचनमध्ये ना एक मसाला लोणचं आणि दुसरं अद्रकचं लोणचं पाहणार आहेत. अप्रतिम झालेलं आहे, मँगो खूपच सुंदर आहे. तर यासाठी ना मी मार्केटमध्ये गेलते, तिथं 1 किलो मी कैऱ्या घेतलेल्या आहेत, वजन करून घेतल्या आणि तिथेच कट करून घेतल्या. तर अतिशय सुंदर आंबट अशी कैरी आपल्याला भेटली आहे लोणच्याची. तर यापासून आपण लोणचं तयार करणार आहेत. तर आता हे लोणचं ना, लोणच्याच्या फोडी अशा मोठ्या मोठ्याच करायच्या, जेणेकरून ना त्यातून जास्त पाणी गळणार नाही. जर छोट्या साईजची जर आपण लोणच्याची फोड जर केली ना तर लवकर खराब होते आणि सगळं एक मिक्स होऊन ना एक असं काहीतरी असं मिक्स बॅटर बनतं. त्याच्यासाठी ना अशा मोठ्या मोठ्याच फोडी करायच्या. तर ह्या घरी आणल्या मी. आता ह्याच्यातलं सर्व असं ना स्वच्छ करून ह्या फोडी घ्यायच्या आपण. ह्याच्यामध्ये बिया असतात किंवा मधल्या आवरणाला काळं झालेलं असतं, ते सर्व काढून घ्यायचं. आणि जिथं त्यांची नाकं असतात ना, म्हणजे जिथून त्याला दांडी पकडली जाते ना, तेही काढून टाकायची. तशी फोड जर असली तर तिथून काढून टाकायची. त्या हे बघा, हे दाखवते मी तुम्हाला. या ठिकाणी ना लोणचं आपलं ना म्हणजे खराब होण्याची चान्सेस असतात. आता जिथं आपलं मधलं बी असतं, त्या बीच्या आतमध्ये जे आवरण असतं ना, तिथं असं काळं पण असतं, तेही काढून टाकायचं. याला स्वच्छ 2-3 पाण्यानं मी धुवून घेणार आहे. हे 2-3 पाण्यानं धुवून झाल्यानंतर व्यवस्थित फॅनखाली याला आपल्याला रात्रभर वाळवत ठेवणार आहेत. तर आता ही जी पद्धत आहे ना अगदी सोपी आहे. तुम्हाला शेजारणीला, तुमच्या मैत्रिणीला किंवा आपल्या वयस्कर लोकांनाही विचारण्याची गरज नाही. अगदी तुम्हाला ठोकताळे देणार आहे की जेणेकरून तुमचं लोणचं खराबच होणार नाही. तुम्ही विचारही करणार नाहीत की आता बाई माझं लोणचं खराब झालं की मी याला कसं करू, बिलकुल नाही. या पद्धतीनं तुम्ही जर असं जर लोणचं जर केलं ना, तुमचं लोणचं खराबच होणार नाही. आता व्यवस्थित एक 3 पाण्यानं धुवून झालेलं आहे. सगळं पांढरटपणा जाईपर्यंत ह्या लोणच्याच्या फोडीला आपण धुतलेलं आहे. अशा कपड्यामध्ये आता मी रात्रभर त्याला ना फॅनखाली वाळवत ठेवणार आहे. सकाळी जर तुम्हाला वेळ असला तर एक तास तुम्ही त्याला ऊनही दाखवलं तर चालतं. आता व्यवस्थित आपल्या ना फोडी छानशा सुकलेल्या आहेत. आता हे मसाला तयार करेपर्यंत मी आणखीन एकदा एक 10 मिनिट त्याला ना उन्हामध्ये ठेवते. तर आता याचा रेशो बघा, सगळा ना उतरती पायरी आहे. एक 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 टप्प्यानं आपण खाली खाली यायचं आहे. तुमच्याजवळ असे मेजरिंग स्पून जर नसतील ना तर तुम्ही असं वाटीच्या साह्यानं पण करू शकता. मी वाटीचं पण मेजरमेंट तुम्हाला दाखवते. आता बघा, हे कमीत कमी 2 वाटी मीठ आहे. 2 वाटी मीठ म्हणजे किती, एक मोठा कप, हा 240 mlचा कप आहे. तर त्याच्या खालचा कप आहे तो आहे 3/4, त्याच्यामध्ये मी मोहरी घेतली आहे. त्याच्या खालचा अर्धा कप त्याच्यातनं तिखट घेतलं आहे. त्याच्या खालचा अर्धा कप म्हणजे चतकोर कप हळद घेतली आहे.
थोडेसे आपण ना खडे मसाले घालणार आहेत. 20 लवंगा आणि 20 या ठिकाणी आपण काळी मिरी घेतलेली आहेत आणि 2-4 दालचिनीचे तुकडे बस. आता या ठिकाणी आपण एक स्टेज महत्त्वाची करणार आहेत. साधंच मीठ घ्यायचं आहे, साधं जे नॉर्मल 20-30 रुपयाला पुडा भेटतो तो, आणि त्याला छानसं आपण गरम करून घेणार आहे. म्हणजे या मिठातलं आपण मॉइश्चर काढून घेणार आहेत. म्हणजे एक प्रकारे हे मीठ ओलं असतं, त्याला आपण कोरडं करून घेणार आहेत. आणि दुसरी ही डाळ, डाळ किती जरी फ्रेश असली ना ती हमेशा ओलीच असते, त्याच्यामुळं त्यालाही कढई करून मी ज्या कढईत आपण मीठ छानसं गरम केलं ना त्याच्यामुळं कढईला खूप हीट आहे, त्या हीटमध्येच ना मी ती डाळ घातलेली आहे आणि त्याच्यातच कंटिन्यू परतावत आहे. या डाळीचा कलर काळा होऊ द्यायचा नाही. हाताला आपल्याला लागायला लागली ना गरम गरम, हे बंद करून ठेवायचं आहे आणि मिठाच्या साईडला आपण याला ठेवून टाकू. जोपर्यंत हे थंड होतं आहे ना आपला इकडं ना मसालाही तयार होणार आहे. तर आता 1 किलो फोडीसाठी आपल्याला ना 1 मोठा कप आणि अर्धा कप एवढं तेल लागणार आहे. तेल कोणतंही घाला तुम्ही, 1 कप आणि मी चतकोर कप याच्यामध्ये घालणार आहे. आणि जे दुसरं स्पेशल अद्रकवाला लोणचं घालणार आहेत ना त्याच्यासाठी मी चतकोर कप ना ऑलरेडीच बाजूला हे करून ठेवलेलं आहे, तेल काढून ठेवलेलं आहे. व्यवस्थित थंड झाल्याशिवाय कुठलीही प्रोसेस नाही करायची. या ठिकाणी आपण मीठ आणि मोहरी थंड झाल्यावरच आपण गरम तेल करायला ठेवलेलं आहे. गरम तेल झालं, चिमूटभर हळद टाकायची आणि गॅस बंद करून टाकायचा. बंद झाल्यानंतर एक 2-3 मिनिटांनं सगळं आपण त्याच्यामध्ये घालणार आहेत. पहिले आपण खडे मसाले घातले, आता ही चतकोर कप आपण हळद घालणार आहे. हळद घरचीच आहे, व्यवस्थित त्याच्यात हलवून घेणार आहेत आणि याच्यासोबत आता एक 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 वस्तू घेणार आहेत. आता हे आपलं तिखट झालं, त्यासोबतच आता याच्यामध्ये जातील आपलं मीठ आणि ही मोहरी जाणार आहे. तर ठोकताळा तुमच्या लक्षात आला, म्हणजे 1 रुपयातला 1 रुपया हे मीठ असणार आहे, त्याच्यानंतर 12 हे मोहरीचं पीठ असणार आहे, नंतर अर्धं हे लाल तिखट असणार आहे आणि चतकोर हे हळदीची पावडर असणार आहे. आणि खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये ना मी थोडंसं मेथीदाणे घातले नाही आहेत, कारण ना ह्या तेलामध्ये घातले ना ते थोडेसे काळे पडतात. मला मेथीदाण्याचा तसाच फ्लेवर, तसाच म्हणजे ना वास किंवा खमंगपणा तसाच ठेवायचा आहे, म्हणून मी सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मेथीदाणा घालणार आहे. पाहिलं तर कलर अप्रतिम आलेला आहे, सुंदर कलर दिसत आहे. या ठिकाणी तुम्ही एक चेंजेस करू शकता. एक लाल तिखट तिखी लाल एक असते ती वाली घाला आणि दुसरी बॅडगी घाला, त्यानेही सुंदरसा कलर येतो. ही माझी ना लवंगी मिरची आहे, घरचीच मिरची आहे. आता मी थोडंसं टेस्ट करून दाखवते. आता दुसऱ्या एका कढईमध्ये ना आपण हे चतकोर कप तेल घालू. आता हे जे बॅटर झाले ना ते आपण थंड करायला ठेवलेलं आहे. आता या ठिकाणी आपलं स्पेशल लोणच्याची तयारी चालू आहे. या ठिकाणी अद्रक आणि लसण आपण चॉपरमध्ये ना छानसं चॉप करून घेतलेले आहे. हे आता ना जो अर्धा कप आहे ना तो अर्धा कप आपण लसण आणि अद्रक घेतला आहे. आता तिचं प्रिपोशन कसं ठेवायचं, जर तुम्ही ना पाव किलो जर तुम्ही अद्रक जर घेतली सोलून वगैरे तर पाव किलोच्या अर्ध लसण घ्यायचं आहे तुम्हाला. म्हणजे 250 ग्राम आपण जर अद्रक घेतली तर 125 ग्राम आपल्याला लसण घ्यायचं आहे. खमंगपैकी ना असं सुंदरसं हे मंद आचेवर भाजून घ्यायचं. थोडासा लाल कलर झाला की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तेलाच्या हिटमध्ये हे अद्रक लसण आणखीन सुंदरसं म्हणजे लाल कलर येऊन जातं. इकडं आपलं बॅटरही थंड झालेलं आहे. त्याच्यात थोडेसे 2 चमचे मी मेथीदाणा घालणार आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊ आणि आता या सगळ्या फोडी आपण त्याच्यामध्ये घालणार आहेत. एक एक बॅच करून घेऊ जेणेकरून सगळीकडे आपल्याला मसाला लागेल. एक 2-3 मिनिट व्यवस्थित आपण याला ना हलवून घेणार आहेत. या टायमाला ना तुम्ही याच्यामध्ये हात वगैरे काही घालू नका. एकदम छान याला असं मस्तपैकी ना आपण याला कोट करून घेऊ सगळीकडे मसाला. तिकडे दुसऱ्याकडे इथलं आपलं ना हे अद्रक लसूण अगदी सुंदर झालेलं आहे, खरपूस भाजलेला आहे, लालसर सुंदरसा कलर आलेला आहे. आता त्या 1 किलोतल्या अर्ध्या फोडी आपण याच्यात घालणार आहेत. छान आहे ना. आता याचा अप्रतिम स्वाद येतो, आपल्याला डबल मेहनत करावी लागली नाही. तेच मसाला आहे, एक मसाला लोणचं आणि दुसरा अद्रकवाला लोणचं. एकाच रेसिपीमध्ये आपण दोन दोन प्रकारचे लोणचे बनवले आहेत. अप्रतिम लागतं, सुंदर लागतं. आता हे सर्व मी मिक्स करून ना एक 2-3 दिवस ना याच भांड्यामध्ये ठेवणार आहे. आता ही लोखंडाची कढई आहे म्हणून मी त्याला एका स्टीलच्या भांड्यात काढणार आहे. लोखंडामुळं थोडंसं त्याला ना गंज चढेल, कारण तेही आंबट आहे, तेल आहे, त्याच्यामुळं ना स्टीलच्या पातेल्यात मी ट्रान्सफर करत आहे. आणि 2 ते 3 दिवस याला झाकण ठेवून मी दररोज याला सकाळ संध्याकाळ हलवणार आहे. आता हा तिसरा दिवस आहे, एकदम व्यवस्थित मुरलेला आहे, सगळ्या फोडी कोट झालेल्या आहेत. हे मसालावाला लोणचं हेही अप्रतिम दिसत आहे, खूप छान दिसत आहे, रसरशीत वाटत आहे. कधी एकदा खाईन की असं झालेलं आहे. मस्तपैकी काचेची बरणी घेतली, त्याला छानसं धुवून पुसून थोडंसं वेळ मी उन्हामध्ये वाळवलं आणि त्याच्यामध्ये हे आता आपलं लोणचं भरायचं आहे. आता एक मसालावालं भरलं आणि हे अद्रकचं लोणचं आता आपण याच्यामध्ये भरू. हे सुंदरशी रेसिपी तुम्ही नक्की नक्की बनवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.